बघा मित्रांनो, दशांश अपूर्णांक व व्यवहार्य अपूर्णांक या घटकातील व्यवहार्य अपूर्णांक पाहतोय आणि व्यवहार्य अपूर्णांकावर आधारित जे काही प्रश्न विचारले जातात त्यातला एक वेगळा नमुना पाहतोय. नमुना असा असतो तो एका संख्येची एवढे एवढे पट अपूर्णांक स्वरूपात दिली असते, त्याच्या एवढ्या एवढ्या पटीमध्ये एखादी संख्या मिळवली तर उत्तर तीच संख्या किंवा दुसरी संख्या येते, तर ती संख्या शोधा, अशा प्रकारचा प्रश्न असतो. मग तो प्रश्न कसा सोडवायचा? आपल्याला ती संख्या शोधायची आहे, त्या संख्येला आपण एक्स मानू. ती संख्या आपण काय करतो, एक्स मानतो. सोडवण्याची पद्धत काही वेळेस उदाहरण तोंडी पण येतं. एक्स मांडली, मग एक्स मांडल्यानंतर समीकरण कसं तयार होतं बघा, तीन छेद पाच एक्स गुणुले चार म्हणले म्हणून गुणुले दोन छेद तीन आणि मिसळल्यास मिसळले म्हणून पंधरा आणि मिसळल्यानंतर उत्तर काय येतंय, तीच संख्या, म्हणजे तीच संख्या म्हणजे एक्स हे उत्तर येतंय. मग आता आपण या अपूर्णांकात गुणाकाराची क्रिया दिसते ती क्रिया करून घेऊ. गुणाकाराची क्रिया जर दोन अपूर्णांकाच्या मध्ये असेल तर आपण इकडला अंश आणि इकडला छेद, इकडला अंश आणि इकडला छेद यांचा भाग जातोय का पाहतो. इथं भाग जातोय तीन भागिले तीन, एक आलं, म्हणजे याचं सिम्प्लिफिकेशन पुढे काय होतं, दोन छेद पाच एक्स अधिक पंधरा बरोबर एक्स. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, त्यामुळे पंधरा एकीकडे आणि सगळे एक्स एकीकडे घेऊ. मग पंधरा एकीकडे आपलं आहे असं ठेवलं, या एक्स इथं या दोन्हीमध्ये बेरजेची क्रिया होती म्हणून इकडे जाऊन याची क्रिया वजा होणार आहे, वजा दोन छेद पाच एक्स. आता हे आपण असं लिहू शकतो, पंधरा बरोबर एक्स छेद एक वजा दोन एक्स छेद पाच. अपूर्णांकांची वजाबाकी आहे परंतु छेद समान नाही, तो छेद समान करून घेण्यासाठी आपल्याला पुढची पायरी करावी लागेल. म्हणजे बघा अपूर्णांक आपल्याकडे काय होतोय, पंधरा बरोबर एक्स छेद एक वजा दोन एक्स छेद पाच. या अपूर्णांकाचा पाच छेद असलेला सममूल्य अपूर्णांक मिळवू शकतो आपण. तो कसा मिळतोय बघा, पंधरा बरोबर पाच, एक गुणिले पाच केल्यानंतर पाच मिळतोय, त्यामुळे अंशाला आपण पाच न गुणलं पाच एक्स झालं. पाच एक्स वजा पाच एक्स छेद पाच वजा दोन एक्स छेद पाच. आता छेद समान आहे आणि वजाबाकीची क्रिया आहे, अशा वेळेस आपण काय करतो, फक्त अंशाची अंशाची वजाबाकी करतो. पाच एक्स वजा दोन एक्स बरोबर तीन एक्स.
तीन एक्स छेद पाच यांची वजाबाकी आली तीन एक्स छेद पाच. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून एक्स ला एक तिकडे ठेवलं तर हे पाच इकडे येणार आहे, पाच इथं गुणाकार सॉरी भागाकार आहे म्हणजे इकडे येण्यानंतर गुणाकार होणार आहे. पंधरा छेद पाच सॉरी पंधरा गुणिले पाच बरोबर तीन एक्स, म्हणजेच पंधराचा आणि पाचचा गुणाकार आला पंच्याहत्तर बरोबर तीन एक्स. एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून एक्स ला एकट्याला बाजूला ठेवलं, हे तीन आणि एक्स यांच्यात गुणाकाराची क्रिया आहे, हे तीन इकडे घेतलं भागिले होणार पंचवीस, म्हणजे एक्स ची किंमत आली पंचवीस, म्हणजे जी मूळची संख्या होती ती पंचवीस होती. पंचवीसच्या तीन छेद पाचच्या दोन छेद तीन मध्ये पंधरा मिसळल्यास तीस संख्या मिळते, तर उत्तर येतं पंचवीस. अशा पद्धतीने उत्तर सोडावं लागणार आहे. गणित बघा, एका संख्येच्या दोन छेद तीनच्या म्हणजे त्या संख्येचा दोन छेद तीन आणि त्याला पुन्हा पाच छेद सहा न गुणले आणि त्याच्यात अठ्ठावीस मिसळले तर ती संख्या मिळते, तर ती संख्या काढा. आपल्याला ती संख्या मागा पाहिल्याप्रमाणे तीच संख्या आपण एक्स वाय काय म्हणू शकतो, एक्स मानण्याचा प्रकार आहे, ती संख्या एक्स मानू. आता एक्स मानल्यानंतर समीकरण कसं होतंय बघा, दोन छेद तीन एक्स च्या च्या म्हणजेच गुणिले पाच छेद सहा अधिक किती मिसळले अठ्ठावीस, आणि उत्तर काय मिळतंय तीच संख्या. तीच संख्या म्हणजे काय आहे एक्स आहे, उत्तर मिळाले एक्स. आता उत्तर सोडवण्यापूर्वी पहिल्यांदा आपल्याला हा अपूर्णांक सोडवावा लागेल आणि अपूर्णांकाच्या दोन अपूर्णांकाच्या मध्ये जर गुणाकाराचे चिन्ह असेल तर आपण काय करतो, इकडला अंश आणि इकडला छेद, इकडला अंश आणि इकडला छेद यांचा भाग जातो का बघतो, बे एक बे बे त्रिक सहा, म्हणजे वर झालं पाच आणि खाली झालं तीन त्रिक नऊ, पाच छेद नऊ एक्स अधिक अठ्ठावीस बरोबर एक्स. आपल्याला किंमत काढायची आहे एक्स ची, त्यामुळे एक्स एका बाजूला झाले पाहिजे सगळे आणि संख्या एका बाजूला झाली पाहिजे. मग एक्स सगळे एका बाजूला करायचे म्हणलं तर हे एक्स इकडे नेऊया आपण, ते सोपं जाते आपल्याला. मग काय होईल बघा, अठ्ठावीस राहिले इकडल्या बाजूला बरोबरच्या, बरोबरच्या इकडल्या बाजूला अठ्ठावीस राहिले, हे इकडे गेले, इथं हे बेरजेत आहेत ह्याच्या बरोबर, तिकडे जाल्यानंतर वजा होणार, म्हणून एक्स वजा पाच छेद नऊ एक्स. हेच आपण असं लिहू शकतो, एक्स छेद एक, एक्सच्या खाली छेद नाही म्हणजे एक आहे, वजा हे पाच आणि एक्सचा गुणाकार करून पाच एक्स छेद नऊ. आता अपूर्णांकांची वजाबाकी आहे परंतु छेद समान नाही, छेद समान करून घ्यायचा आहे. त्याचा सममूल्य अपूर्णांक मिळवू शकतो की ज्याचा छेद नऊ असेल. सममूल्य अपूर्णांक मिळवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, अठ्ठावीस बरोबर एक्स छेद एक वजा पाच एक्स छेद नऊ.
ह्याचा नऊ छेद असणारा सममूल्य अपूर्णांक मिळवण्यासाठी आपल्याला छेदाला नऊ नऊ लागतोय, म्हणजे अंशाला पण आपल्याला नऊ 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 गुणावं लागेल. नऊ एक्स वजा नऊ सॉरी नऊ एक्स छेद नऊ वजा पाच एक्स छेद नऊ आणि ह्याची व्हॅल्यू आहे अठ्ठावीस. आता इथं छेद समान आहे आणि अंशांची वजाबाकी होईल. अठ्ठावीस बरोबर नऊ एक्स मधून पाच एक्स गेले, चार एक्स उरले आणि खाली नऊ राहिले. आपल्याला चार चे चार एक्स ची किंमत मिळणार आहे, त्यासाठी आपल्याला अठ्ठावीस गुणिले नऊ करावं लागेल. मग आपण पुढची पायरी काय होईल आपली, अठ्ठावीस गुणिले नऊ. हे नऊ इकडे घेतल्यानंतर इथं भागाकाराची क्रिया असल्यामुळे इकडे येताना गुणाकार येतात. गुणाकार झाले अठ्ठावीस गुणिले नऊ बरोबर उरले चार एक्स. आपल्याला चार एक्स ची किंमत मधून पुन्हा एक्स ची किंमत काढायची आहे. इथं गुणाकाराची क्रिया आहे, हे चार एक्स इकडे आणून भागिले होऊ शकतं. अठ्ठावीस गुणिले नऊ भागिले चार बरोबर एक्स. चार एक ते चार, चार सत्तर अठ्ठावीस, सात आणि नऊ यांच्यामध्ये गुणाकार होईल त्रेसष्ट. म्हणजे एक्स ची किंमत किती आली त्रेसष्ट. आणि पर्याय क्रमांक एक हा आपला या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा त्याच नमुन्याचं गणित आहे. एका संख्येच्या तीन छेद पाचच्या सात छेद नऊ मध्ये अठ्ठ्याऐंशी मिळवल्यास ती संख्या मिळते, तीच संख्या मिळते. तर ती संख्या कोणती? आपण काय करू, ती संख्या एक्स मानू. यात वेळ घालवायचा नाही परीक्षेमध्ये, एक्स मानून चालू करायचं डायरेक्ट. मग समीकरण कसं होणार आहे, तीन छेद पाच एक्स गुणुले सात छेद नऊ आणि याच्यामध्ये मिसळलंय किती अठ्ठ्याऐंशी आणि मिळलंय काय तीच संख्या, तीच संख्या म्हणजे एक्स. मग इथं अपूर्णांकामध्ये गुणाकार आहे, गुणाकार करत असताना आपण अंशाला छेदाला आणि इकडे छेदाला अंशाला भाग जातो का बघतो. एक तीन आलं म्हणजे सात छेद पंधरा, एक तर सातचा गुणाकार, तीन तर पाचचा गुणाकार पंधरा, हे एक्स ला एक्स असंच राहिलं, अधिक अठ्ठ्याऐंशी केलं आणि बरोबर काय आहे थ्री एक्स आहे. एक्स ची किंमत काढायची आहे त्यामुळे एक्स एक्स सगळे एकत्र घेऊ. इकडलं एक्स हे इकडे न्यावं लागेल, इथे या दोघांमध्ये बेरजेची क्रिया आहे, तिकडे गेल्यानंतर इकडे वजाबाकीची क्रिया होणार आहे, मग ते मांडून घेऊया. अठ्ठ्याऐंशी बरोबर एक्स वजा सात छेद पंधरा एक्स. हे तर आपण असं लिहू शकतो, अठ्ठ्याऐंशी बरोबर एक्स छेद एक वजा सात एक्स छेद पंधरा. सात एक्स छेद पंधरा आणि एक्स छेद एक, इथं अपूर्णांकाची वजाबाकी आहे, पण अपूर्णांकाची वजाबाकी करायची असेल तर आपल्याला छेद समान पाहिजे. छेद समान करण्यासाठी याचा सममूल्य अपूर्णांक आपण मिळवू शकतो की ज्याचा छेद पंधरा असेल, आणि त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, छेदाला पंधरा आणि अंशाला पंधरा गुणावं लागेल. मग गुणून पुढची प्रक्रिया कशी होईल, अठ्ठ्याऐंशी बरोबर पंधरा न गुणल्यानंतर पंधरा एक्स, छेदाला पंधरा गुणल्यानंतर पंधरा वजा सात एक्स छेद पंधरा.
आता छेद समान आहे त्यावेळेस अंशाची क्रिया होईल, आठ एक्स वजाबाकी येईल आणि छेद पंधरा राहील. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, हे पंधरा इकडे नेऊ, अठ्ठ्याऐंशी गुणिले पंधरा, पंधरा इकडे आल्यानंतर गुणाकारात होतात कारण इथं भागाकार आहेत, बरोबर आठ एक्स. हा गुणाकाराचं उत्तर काढण्यापेक्षा पुढची पायरी केली तर आपल्याला सोपं जाईल. त्याच्यानंतर एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून हे आठ सुद्धा आपल्याला इकडे आणावं लागेल. आठ इकडे आणल्यानंतर इथं गुणाकाराची क्रिया आहे, इकडे आल्यानंतर भागाकाराची क्रिया होईल, म्हणजे पुढचं गणित आपलं असं होईल अठ्ठ्याऐंशी गुणिले पंधरा भागिले आठ बरोबर एक्स. आठ एके आठ, आठ एके आठ, आठ एके आठ, अकरा गुणिले पंधरा, अकरी पाची पंचावन्न, हातच्या गेले पाच, आणि अकरा एके अकरा आणि पाच सोळा, म्हणजे उत्तर आले एकशे पासष्ट. एकशे पासष्ट पर्यायात आपल्याला चार नंबरला दिसतंय, पर्याय क्रमांक चार हे ह्या प्रश्नाचं उत्तर असेल. थोडासा वेगळा नमुना आहे मित्रांनो. एका संख्येचा सात छेद अकरा आणि अठ्ठावीस यांची बेरीज, एका संख्येचा अकरा भाग केले तर त्यातलं सात भाग आणि अठ्ठावीस यांची बेरीज त्या संख्येतून चव्वेचाळीस, म्हणजे जी संख्या आहे त्या संख्येतून चव्वेचाळीस वजा केल्यानंतर जी संख्या येते तेवढे आहे, तर ती संख्या शोधा. आता त्यासाठी आपला पर्याय आहे बहात्तर एकशे अठ्ठ्याण्णव, बहात्तर एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे सत्याऐंशी आणि नव्याण्णव. ते उदाहरण सोडवायचं कसं बघा. पहिल्यांदा आपल्याला ती संख्या एक मानावी लागेल. एक मानल्यानंतर सात छेद अकरा म्हणजे सात छेद अकरा एक्स आधी किती केलंय, अठ्ठावीस केलंय, बरोबर. आणि दुसऱ्या बाजूला काय येईल, एक्स मधून ह्या दोन्हीची बेरीज किती येते म्हणतंय, त्या संख्येतून चव्वेचाळीस वजा केल्यानंतर, त्या संख्येतून म्हणजे एक्स मधून चव्वेचाळीस वजा केल्यानंतर संख्या एवढी, ह्या दोन्हीची वजाबाकी आणि ह्या दोन्हीची बेरीज सारखी असं म्हणतंय. मग आपल्याला काय करायचं आहे, ती संख्या शोधायची, म्हणजे एक्स ची किंमत काढायची. सगळे एक्स एका बाजूला घ्यायचे, सगळे एक्स एका बाजूला घ्यायचे म्हटल्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, पहिल्यांदा बघा हे अठ्ठावीस इथं ठेवून हे सात छेद अकरा एक्स इकडे न्यावं लागेल, म्हणजे बरोबरच्या इकडल्या बाजूला फक्त अठ्ठावीस राहिले, अठ्ठावीस इथं ठेवले, एक्स वजा चव्वेचाळीस आणि हे इकडे येऊन वजा व्हायला लागले सात छेद अकरा एक्स. आता इथं लक्षात घेण्यासारखी गोष्ट बघा, अठ्ठावीस ला अठ्ठावीस आपण असं लिहूया, थोडं समजून घेण्यासाठी हे एक्स आणि हे वजा सात छेद अकरा एक्स जवळजवळ लिहूया आणि हे वजा चव्वेचाळीस. आता आपल्याला ठरलं होतं काय, सगळे एक्स एका बाजूला घ्यायचे, सगळ्या संख्या एका बाजूला घ्यायच्या. मग हे चव्वेचाळीस आपल्याला इथं ठेवून चालेल का? ते इकडे आणावं लागेल. मग इथं त्याची क्रिया काय आहे? वजा आहे. इकडे आणल्यानंतर काय होणार आहे? बेरीज होणार आहे. म्हणजेच अठ्ठावीस अधिक चव्वेचाळीस बरोबर एक्स वजा सात छेद अकरा एक्स. हे आपल्याला नवीन समीकरण मिळालं. आता हे समीकरण कसं सोडवायचं? अठ्ठावीस आणि चव्वेचाळीसची बेरीज किती होते बघा. चव्वेचाळीस मध्ये आठ मिसळले म्हणजे आठ मधले पहिल्यांदा सहा घेतले पन्नास झाले, राहिले दोन घेतले बावन्न झाले आणि हे दोन म्हणजेच वीस, बहात्तर झाले. बहात्तर बरोबर एक्स छेद एक, एक्सच्या खाली काही छेद नाही म्हणजे एक आहे, वजा हे आपण सात छेद अकरा असं लिहू शकतो. आणि मग अपूर्णांकाची वजाबाकी करायची आहे, छेद समान असा लागतो, छेद समान नाही. छेद समान करण्यासाठी अकरा छेद असणारा याचा सममूल्य अपूर्णांक आपण मिळवू शकतो. तो कसा मिळतोय? अंशाला आणि छेदाला अकरा गुणून अकरा एक्स वजा अकरा वजा सात एक्स छेद अकरा. हे बहात्तरला बहात्तर इकडे तसंच राहिलं, बहात्तर लिहूया परत एकदा. अंशाची क्रिया होणार आहे फक्त, अकरा मधून सात गेले चार उरले अकरा. आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे म्हणून पहिल्यांदा अकरा इकडे घेतले, बहात्तर गुणिले अकरा बरोबर चार एक्स. हे चार पण इकडे घेतलं म्हणजे एक्स एकटं राहणार आहे, ते चार इकडे घेऊया. बहात्तर गुणिले अकरा भागिले चार, इथं गुणाकारात आहेत म्हणून इथं भागिले झाले आणि उरले काय इकडे बाजूला फक्त एक्स उरले. चार एक चार, चार एक चार, तीन उरले, तीनच्या पुढे दोन, चार आठ बत्तीस, अठरा गुणिले अकरा, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी यांचा गुणाकार, अकरा एक अकरा आठ एकोणीस, एकशे अठ्ठ्याण्णव बरोबर एक्स. म्हणजे ती संख्या काय आहे? एकशे अठ्ठ्याण्णव आहे. परत एकदा गणित समजून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि ह्या क्रिया नीट लक्षात घ्या, स्लो मध्ये व्हिडिओ पहा. बघा, एका पुस्तकाचा तीनशे पाच व पंधरा पाने वाचून झाले ती. एका पुस्तकाचे भाग केले पाच, <clears throat> त्यातले पूर्ण तीन भाग वाचून झाले आणि त्याच्याबरोबर पंधरा पानं वाचून झाले, पण तरी पण पानं राहिले वाचायची किती? एकशे पंचवीस. तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? आता हे गणिती पद्धतीने आणि तोंडी कसं सोडवायचं हे पाहणार आहोत आपण इथं. पहिल्यांदा आपण गणिती प्रक्रियेने सोडूया. पानांची संख्या किती म्हणावी लागेल आपल्याला? एक म्हणू. पानांची संख्या एक्स मानू. मग समीकरण कसं होईल बघा, तीन छेद पाच एक्स पानं वाचलेत, अधिक किती वाचलेत? पंधरा वाचलेत, आणि वाचायचे किती राहिले? एकशे पंचवीस. ते पण अधिक केलं तर मिळणारी संख्या काय असणार आहे? एकूण पान असणार. म्हणजे तीन एक्स तीन छेद पाच एक्स आणि पंधरा एवढे वाचलेत, एवढे वाचायचे राहिलेत. ह्या दोन्हीची बेरीज केली तर काय होणार आहे? पुस्तकाची एकूण पानं मिळणार. म्हणजे पुस्तकाची एकूण पानं किती मानलेत आपण? एक्स मानले. अशा पद्धतीने समीकरण तयार होईल. आता समीकरण तयार झाल्यानंतर बघा तीन छेद पाच एक्स अधिक या दोन्हीची बेरीज होईल एकशे चाळीस बरोबर एक्स. दुसरी पायरी. तिसरी पायरी काय होईल बघा, आपलं एक्स एक्स एका बाजूला घ्यायचं ठरलं होतं त्याप्रमाणे बरोबरच्या इकडल्या बाजूला एकशे चाळीस आपण असं लिहूया आणि एक्स वजा तीन छेद पाच एक्स लिहूया. हेच आपण असं लिहू शकतो, एकशे चाळीस बरोबर एक्स छेद एक वजा तीन एक्स छेद पाच. म्हणजे इथं अपूर्णांकांची वजाबाकी आहे आणि अपूर्णांकाची वजाबाकी करायची म्हटल्यावर छेद समान पाहिजे. छेद समान करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? पाच छेद असणारा याचा सममूल्य अपूर्णांक मिळवावा लागेल, म्हणजेच अंशाला व छेदाला पाच न गुणावं लागेल. एकशे चाळीस बरोबर पाच एक्स छेद पाच वजा तीन एक्स छेद पाच. आता छेद समान असताना फक्त काय होते? अंशाची क्रिया होते. म्हणजेच एकशे चाळीस बरोबर पाच एक्स मधून तीन एक्स गेले, उरले दोन एक्स, छेदस्थानी उरले पाच. पुढची पायरी अशी होईल, एक्स छेद एक सॉरी एकशे चाळीस हे इकडे येऊन गुणिले होतील, एकशे चाळीस गुणिले पाच बरोबर दोन एक्स. त्याच्या पुढची पायरी अशी होईल, एक्स एकटं ठेवायचा म्हणून एकशे चाळीस गुणिले पाच, एकशे चाळीस गुणिले पाच आणि हे दोन इकडे भागिले येईल आणि बरोबर एक्स. बेक बे बे साती चौदा शून्य सत्तर, सत्तर गुणिले पाच म्हणजे साता पाचा पस्तीस आणि पस्तीसच्या पुढे एक शून्य म्हणजेच तीनशे पन्नास ही एक्सची किंमत आली. आणि एक्स म्हणजे पुस्तकाची संख्या होती. हे झालं ह्या प्रश्नाचं उत्तर. पण तोंडी कसं सोडवायचं बघा आता हे प्रश्न, अशा प्रकारचा प्रश्न आल्यानंतर पुस्तकाच्या पानांचे एकूण भाग किती केलेत? पाच भाग केलेत. त्यातले वाचलेत किती? वाचलेत किती? तीन भाग पूर्ण वाचलेत आणि पुढे पंधरा वाचलेत. वाचायचे भाग किती राहिले?
दोन भाग, पण हे पंधरा त्यात वजा करावं लागणार. म्हणजे हे पंधरा आणि हे जे एकशे पंचवीस आहे हे दोन्ही म्हणजेच काय आहे? दोन भाग आहे. मग ह्या दोन्हीची बेरीज किती आली? एकशे पंचवीस अधिक पंधरा एकशे चाळीस आली. एकशे चाळीस म्हणजे दोन भाग आहेत, दोन न भागलं म्हणजे एक भाग म्हणजे किती आला? सत्तर आला. एकूण भाग किती येतं? पाच येतं. म्हणजे सत्तर गुणिले पाच साडेतीनशे. बघा एवढं मोठं गणित फक्त दोन क्रिया झालं, म्हणजे दोन सेकंदात गणित होते. फक्त गणित समजून घ्यावं लागणार. अशा प्रकारचं आणखीन एक गणित बघूया. पुस्तकाच्या पानाचं याच प्रकारचं उदाहरण आपण पाहतोय. बघा एका पुस्तकाचा चार छेद सात व वीस पाने वाचून झाल्यावर चौसष्ट पाने वाचायचे राहिले, तर त्या पुस्तकाला एकूण पाने किती? पहिल्यांदा आपण तोंडी सोडूया उत्तर. पुस्तकाच्या पानाचे एकूण भाग किती केलेत? अपूर्णांकाच्या भाषेत आपण बघितलं तर भाग किती केलेत एकूण पानांचे? सात भाग केलेत. पूर्ण भाग वाचायचे किती झालेत? चार झालेत. वाचायचे राहिलेले भाग किती असणार आहेत? तीन असणार आहेत. परंतु त्यातली पण वीस पानं वाचलेत, म्हणजे हे वीस पानं आणि हे चौसष्ट यांची बेरीज केली आपण, किती आली? चौऱ्याऐंशी. म्हणजे हे वाचलेले पूर्ण आणि हे न वाचलेले, थोडक्यात न वाचलेले असं गृहीत धरूया आपण. न वाचलेले भाग किती आहेत मग? तीन भाग आहेत. तीन भाग म्हणजे किती पान आहेत? चौऱ्याऐंशी. मग चौऱ्याऐंशी ला जर आपण तीन न भागलं, तीन दुने सहा, दोन उरलं चोवीस झालं, तीन आठ चोवीस. एक भाग किती पानात आला? अठ्ठावीस पानात आला. असे भाग किती आहेत? सात आहेत. अठ्ठावीस गुणिले सात, सात आठ छप्पन, सात दोन चौदा आणि पाच एकोणीस, एकशे शहाण्णव पर्याय येतोय. बघा हे किती तोंडी उत्तर झालं तीस सेकंदात. पण हे गणिती पद्धतीने कसं मांडावं लागतंय ते आता शिकूया आपण. बघा त्या पुस्तकाची पाण्याची संख्या एक समान म्हणजे चार छेद एक्स अधिक वीस पानं वाचलेत आणि अधिक पुन्हा न वाचलेली चौसष्ट पानं, ह्या सगळ्यांची बेरीज किती येते? एकूण पानं एवढे येते. मग हे समीकरण सोडवल्यानंतर कसं होतंय बघा, चार एक्स छेद सात अधिक चौऱ्याऐंशी बरोबर एक्स. आपल्याला एक्स ची किंमत काढायची म्हणून सगळे एक्स एका बाजूला घेऊ, चौऱ्याऐंशी बरोबर एक्स. या दोघात इथं बेरजेची क्रिया म्हणून इकडे वजाबाकीची क्रिया म्हणून चार एक्स छेद सात आता इथं काहीच नाही याचा अर्थ एक असतो. आणि मग ही अपूर्णांकाची वजाबाकी आली. अपूर्णांकाची वजाबाकी करायची असेल तर छेद समान पाहिजे. छेद समान करण्यासाठी या अपूर्णांकाचा सात छेद असणारा सममूल्य अपूर्णांक आपण मिळवू शकतो. सममूल्य अपूर्णांक सममूल्य अपूर्णांक आपल्याला मिळवायचा आहे. मग सममूल्य अपूर्णांक मिळवायचा छेदला सात आणि अंशाला सात गुणावं लागेल. सात एक्स छेद सात वजा चार एक्स छेद सात आणि ह्याची किंमत किती आहे? चौऱ्याऐंशी. ज्यावेळेस छेद समान असतो त्यावेळेस अंशाची फक्त वजाबाकी केली जाते. अंशाची वजाबाकी आली तीन एक्स छेद सात, इकडे चौऱ्याऐंशी आहे. एक्सची किंमत काढायची म्हणून आपल्याला काय करावं लागेल? एकाच पायरीत बघूया आपण. हे जे सात ह्या एक्स ला भागिले ते इकडे गुणिले केलं आणि हे तीन जे एक्स ला गुणिले ते इकडे आणून भागिले केलं. एक्स ची किंमत निघेल तीन एक तीन, तीन दुने सहा, उरले दोन, चोवीस झाले. तीन आठ चोवीस, अठ्ठावीस गुणिले सात, सात आठ छप्पन, हातचे गेले पाच, सात दोन चौदा पाच एकोणीस. म्हणजे ह्याही पद्धतीने एकशे शहाण्णव आलं. मग तोंडी उत्तर आपल्याला असं आलं होतं. आणखीन एक उदाहरण पाहणार आहोत आणि मग आजचा व्हिडिओ आपण थांबवणार आहोत. एका दोन अंकी संख्येची एक छेद दोन ही तिच्या एक छेद तीन पेक्षा बारा मोठी आहे. मोठं कोण आहे? एक छेद दोन मोठा आहे. कशापेक्षा? एक छेद तीन पेक्षा. किती मोठा आहे? बारा मोठा आहे. तर त्या संख्येतील अंकांची बेरीज विचारली. पहिल्यांदा ती संख्या शोधावी लागेल आणि मग अंकांची बेरीज करावी लागेल. मग ती संख्या एक मानू, मग गणित होईल आपलं एक छेद दोन एक्स एका बाजूला आणि एका बाजूला काय होईल एक छेद तीन एक्स. परंतु यातलं कोण मोठं आहे? एक एक छेद एक्स सॉरी एक छेद दोन एक्स हे याच्यापेक्षा मोठं आहे. हे दोन्ही बरोबर करायचं म्हटल्यानंतर ते बारा कुठे मिसळावे लागतील? इकडे मिसळावे लागतील का इकडे मिसळावे लागतील? जर इकडे घेतले तर मिसळावे लागतील आणि जर बारा इकडे घेतले तर काय करावं लागतील? वजा करावं लागतील. आपण इकडे घेऊन मिसळू किंवा बेरीज करू. आता आपल्याला हे समीकरण मांडून झाल्यानंतर एक्स ची किंमत काढायची, त्यामुळे एक्स सगळे एका बाजूला घेऊ. हे एक्स एक छेद एक्स असं लिहू शकतो आपण, एक एक्स छेद दोन आणि हे इकडे येऊन वजा तीन एक्स छेद तीन बरोबर बारा असं लिहू शकतो.
आता आपल्याला छेद समान करायचा आहे, छेद समान करायचा, छेद समान नाही, छेद समान करायचा अपूर्णांकाची बेरीज करायची आहे. या दोन्हीचा गुणाकार करू. छेद झाला सहा, इकडं सहा छेद झाला म्हटल्यानंतर याला तीन न गुणले म्हणजे याला पण वरच्याला पण तीन न गुणावं लागेल. तीन एक्स, तीन एक्स आणि इकडं दोन न गुणावं लागेल, वजा सहा एक्स. तीन एक्सच आहे, कारण इथं छेद समान करताना आपण सहा केलं, ह्याचा छेद याचा सहा केला म्हणजे याला दोन न गुणले, सॉरी तीन न गुणले, याला पण तीन, तीन एक्स छेद वजा सहा एक्स बरोबर छेद सहा बरोबर बारा. बारा झाल्यानंतर थोडीशी जपलत होते. इथं बघा आपलं समीकरण मांडताना एक एक्स छेद दोन म्हणजे एक एक्स छेद दोन हे इकडं आणलंय, एक एक्स वजा एक एक्स छेद तीन हे वजा झालं आणि बरोबर किती आले बारा आले. अपूर्णांकाची वजाबाकी आहे, छेद समान करावं लागेल. छेद समान करण्यासाठी सममूल्य अपूर्णांक पद्धतीने होत नाही. या दोन्हीचा गुणाकार केला सहा आला, म्हणजे या छेदाला तीन न गुणलं अंशाला पण तीन न गुणावं लागेल, म्हणजे वर तीन एक्स येणार आणि इकडल्या बाजूला या छेदाला आपण दोन न गुणले सहा आलं, म्हणजे वरच्या अंशाला सुद्धा दोन न गुणाला दोन एक्स येणार आणि बरोबर बारा आहे. बारा आहे म्हटल्यानंतर आता छेद समान झाला, छेदांचा क्रिया न करता फक्त अंशाची क्रिया होते. तीन एक्स वजा दोन एक्स गेले, एक एक्स उरले, एक्स एक बरोबर बारा. परंतु एक्स ची किंमत काढायची, एक्स ला इथं सहा न भागलं म्हणजे हे इकडे जाऊन गुणले होणार, एक एक्स बरोबर अठ्ठ्याहत्तर आलं. मग तीच संख्या कोणती आहे अठ्ठ्याहत्तर आहे आणि अंकातील बेरीज किती आली मग सात आणि आठ पंधरा. पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. थोडस चुकतंय, इथले सहा इकडे नेले, गुणाकार झाला बारा सहा बहात्तर झालं. एक्स ची किंमत आपल्याला बहात्तर आली, अठ्ठ्याहत्तर नाही बहात्तर आली. आणि बहात्तर एक्स ची किंमत आली म्हणलं तर अंकांची बेरीज करा या संख्येतील सात अधिक दोन नऊ. पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. व्हिडिओ मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारच्या गणिताच्या उदाहरणाच्या स्पष्टीकरणासाठी आपल्या चॅनलला भेट द्या. धन्यवाद.